आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक 2024 सुरू झाली रणधुमाळी. उमेदवारांच्या प्रचार रॅल्या, सभा, गाठीभेटींचा आलाय पूर. मतदार राजांच्या मनात कोणासाठी आहे कौल, कोणत्या उमेदवाराला ते देणार आहे पसंती, जाणून घेण्यासाठी बागलाण वृत्तांत पोचले आहे ह्याच मतदारसंघातील नांदीन या गावी. आपलं गाव कोणतं?
नांदीन.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल बागलाणचा?
आमदार आता भाजपचा होईल.
काय कारण, विकास कामं केलीत त्यांनी?
केलेले ना.
काय काम केलंय?
आता पाट वगैरे ते केलं ना त्यांनी.
काय वाटतं, ते आमदार म्हणून पुन्हा निवडून आले तर ते त्या असा विकासाचा जो अजेंडा आहे किंवा विकासाची जी कामं आहेत ते चालू ठेवतील?
आता त्यांचं कर्तव्य आहे करायचं, करायला पाहिजे. आपलं काय आता.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून जर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर?
रस्ते वगैरे सर्व व्यवस्थित, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
शेतकरी म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
शेतकरी म्हणून काय व्यवस्थित पाहिजे बुवा आपल्याला भाव वगैरे सर्व.
तुम्हाला जे शेतकऱ्यांसाठी ज्या शासनाकडून योजना चालू होत्या त्याचा लाभ मिळाला का?
बाकीचा लाभ मिळाला, बाकीचा नाही मिळाला.
कोण बनेल आमदार यावेळेस?
यावेळी आपलं काय सांगता येऊ.
मतदान तर करणं पडेल.
मतदान ते करणंच पडेल बा. भाजपनंच मतदानचे आपलं ते काय दुसरं मतदानच राहणार नाही.
पण मग विकास कामं करेल शेतकरी?
हा, करेल करेल शेत.
त्याच ना त्या कामासवर तुम्ही समाधानी शेत?
हा, एकदम.
वाटच त्या परत निवडून येणार तर त्या अशा विकासना कामं करतील?
करतील करतील करतील.
आता एवढा आमदार बी घ्यात मागे बी आपला बागलाण तालुकामा सर्वात जास्त आपले भेटणारा, गाठीभेटी करणारा अशा आमदार कोणची?
नाही, दिलीप मंगळूच.
गाठीभेटी करतात?
येतच येतच.
आपण बाबांचा कौल जाणून घेणार आहोत. वरिष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी राहील यावेळेस?
दिलीप मंगळू.
काय कारण?
ते आमचे रस्ते काय ते येतात जातात, पुन्हा शिवशेजारी आहेत.
काय अपेक्षा आहेत ते जर पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर?
अपेक्षा हेच कामं काज काढतात बुवा, येतात गेले तर काहीतरी काम निघतंच.
वाटतं का ते आमदार झाले तर ते पुन्हा विकास कामं करतील?
मग करतील ना, कामं करतीलच, कामं काढतीलच ते.
बाबा, तुम्ही एवढे वरिष्ठ आहात, तुम्ही खूप आमदार बघितले बागलांमध्ये, सर्वात जास्त संपर्क करणारा किंवा विकास काम करणारा आमदार कोणता?
आमदार आत्तापर्यंत तोच चालू आहे भाजपचा.
आता काम करतायत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतं, कोण बनेल यावेळेस आमदार बागलांचा?
दिलीप बोरसे.
विकास कामं केली?
हो, केलेली.
काय काम केलं आपल्या गावात?
भरपूर कामं केलेली आमच्या गावात.
एक काम सांगता येईल?
एक इकडचं राम मंदिरचं काम चालू आहे, रस्त्यांचे कामं चालू आहे, वरचं पण रस्त्याचं काम चालू आहे.
म्हणजे जवळपास 17 उमेदवार रिंगणात आहेत, तुमची पसंती कोणाला?
दिलीप बोरसे.
दादा, आपलं गाव?
नांदीन.
यावेळेस बागलाणचा आमदार कोण बनेल?
आता ते याच्यावर आहे, जे वोटिंग करतील त्यांच्यावर आहे ना.
गावात विकासाची कामं झालेली आहेत?
झाले तर आहेत बरेच.
कोणी केली?
याने आपल्या BJP सरकारने.
या मागे पण काही आमदार होऊन गेले, त्यांच्या काळात काही कामं झाली होती का आपल्या गावात?
आता आमचे ते 5-10 वर्षापासून तेच आमदार आहे, त्याच याच्यातले आहेत.
पण याच्या मागे पण खूप आमदार होऊन गेलेत ना,
झालेले आहेत भरपूर.
मग त्या काळात त्यांनी काही कामं केली होती का?
आता काही एवढं मला सांगता येणार नाही मला.
कुठल्या आमदाराच्या काळात तुम्ही विकास बघतायत गावाचा?
आता आम्ही हे बघतो, आमच्या आत्ताचे जे आमदार आहे त्यांचाच विकास बघतो.
अच्छा, गावात काही विकासाची कामं झाली त्याच्यापैकी एखादं सांगता येईल का?
राम मंदिरचं हे केलेलं आहे, राम मंदिर आहे गावात, मंदिर आहे, रस्ते केलेले आहेत थोडे थोडे.
वाटतं हे आमदार पुन्हा निवडून आले तर विकासाचा असाच अजेंडा चालू ठेवतील, विकास कामं करतील?
होईल ना, होईल ना, विकास होईल ना, विकास का करणार नाही.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला का कमळला?
आता माझं काय नाही, माझं मी कोणाला पण करेल, पण समोरच्यांचं आहे ना.
पण तुमची पसंती कोणाला?
आता जे चांगलं आहे त्यालाच करणार ना आपण.
मग कोण चांगलं आहे
आता बघू कोण चांगलं आहे. आता कामं त्यांची पण केली, यांची पण केली, दोघांची याच्यावर बघू ना, असं थोडी. आता मी जर तुम्हाला सांगितलं तर समोरच्याला काय, जर मी भाजपला सांगितलं तर याच्यावाले म्हणतील हा कसं काय सांगून राहिला, किंवा काँग्रेस.
असं नाही, आपण पसंती जाणून घेतोय.
मग आता वोटिंग करायला जाऊ तेव्हा बघू आपण काय करायचं काय नाही.
आपण आता नांदीन गावातील आदिवासी वस्तीत आलेलो आहोत. तिथे एक दिदी आहे, आपण तिचा कौल जाणून घेणार आहोत. दिदीला काय वाटतं, येणारा बागलाणचा आमदार कोण असेल, तुतारीवाला की कमळवाला?
कमळवाला.
तुमच्या गावात कामं केलीत?
हो.
लाडकी बहीण योजनेचा काही लाभ मिळतो?
हो.
अर्ध तिकीट?
हो.
वाटतं का हे सरकार निवडून आलं किंवा हे आमदार निवडून आले तरी योजना चालू ठेवतील?
मला नाही वाटतं चालू ठेवतील असं, फक्त निवडण्यापुरता.
आपण नांदीन गावातील या किराणा सेंटरमध्ये आलेलो आहोत. तिथे दादा आहेत, आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं यावेळेस आमदार कोण असेल बागलाणचा?
आता मोस्ट प्रोबेबली जर बघितलं तर आपलं सेंट्रलला मोदीजी आहेत, तर ते हिंदूवादी वगैरे सध्या आता चालू आहे सगळीकडे, नाही का. आता हिंदूंचा प्रभाव कमी होत चालला आहे दिवसेंदिवस, तर त्या प्रायोरिटीने ते वर्क करतायत. मोदींचा जो कौल आहे तो हिंदुत्ववादी आहे. तर आमचं गाव पातळीवरती किंवा प्रत्येक आता सामायिक सामान्य लोकांच्या ह्याच्यातनं जर बघितलं तर लोक हिंदूवादीला महत्त्व देतात आहे. तर मग आपल्या <clears throat> मतदारसंघातनं दिलीप मंगळू बोरसे हे BJPकडून आहेत, तर आमच्या सगळ्यांच्या वतीने म्हणजे आमच्या फॅमिलीच्या वतीने आम्ही प्रायोरिटी देऊ BJPला.
पण याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे तो म्हणजे विकास. सिंचन असेल, रस्ते असतील, गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे असे प्रश्न निकाली निघतायत का?
हां, आता इथून मागच्या 5 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर इथं पाण्याचाही प्रॉब्लेम होता. आता या मागच्या 5 वर्षात पाण्याच्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या आहेत, बऱ्यापैकी रस्त्यांचं काही काम झालेलं आहे, त्यानंतर पांदी वगैरे हे पाटाचं काम झालं आहे. म्हणजे हे प्रोसेसमध्ये आहेत, कंप्लीट नाही म्हणता येणार, पण नैसर्गिक आपत्ती जसं की ह्यावेळेस पाऊस भरपूर झाला त्यामुळे रस्ते वगैरे खराब झालेत. ह्या गोष्टी परत परत उद्भवत आहेत, म्हणजे त्या दर्जाचं काम झालेलं नाही आहे. तर जसं काल परवा दोन सभा झाल्या, प्रत्येक पक्षाचे लोक येऊन जातात आहे, उमेदवार येऊन जातात आहे, त्यानुसार ते सांगतात आहे की आम्ही सगळ्या गोष्टी करू. पण इथून मागं जसं त्यांनी आश्वासनं दिले त्याच्या कम्पॅरिझनमध्ये एवढे कामं नाही झालेत. परंतु मागच्या 5 वर्षाचा विचार केला, इथून मागच्या 5 वर्षापूर्वीचा विचार केला तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये थोडी डेव्हलपमेंट आहे. तर अपेक्षा करतो की पुढच्या 5 वर्षात अजून चांगली ग्रोथ होईल, अजून चांगली डेव्हलपमेंट असेल. त्या दर्जाने आपण प्रायोरिटी देऊ BJPला. त्याचं सहकार्य काय होईल की आपल्याला लागणारा निधी वगैरे ज्या प्रायोरिटीज दिली जाते, कामांना प्राधान्य दिलं जातं, तर ते सेंट्रलपासून स्टेटपर्यंत, स्टेटपासून ग्रामीणपर्यंत या गोष्टी प्रोसेस होतील अशी अपेक्षा बाळगतो. ही अपेक्षा बाळगून आम्ही BJPला वोटिंग करण्याचा आमचा कौल असेल.
पण वाटतं का हेच आमदार पुन्हा आमदार म्हणून निवडून आलेत तर ते विकासाचा अजेंडा सुरू ठेवतील?
आमचं वैयक्तिक मत हे उमेदवाराला नाही आहे, आमचं मत आहे पक्षाला.
BJP fix आहे.
विकास
विकास जे जे मंजूर केलं ते ते आहे मंजुरी इकडं आमच्या गावाकडे.
त्यांच्या ह्या अशा कामांवर तुम्ही समाधानी आहात?
समाधानी राहावं लागेल, कारण की सर्व मनासारखं भेटत नाही.
काय अपेक्षा आहे नवीन निवडून येणाऱ्या आमदाराकडून तुम्हाला?
गावाचा विकास व्हावा, राहिलेल्या अपेक्षा पूर्ण व्हावं गावातल्या.
काय अपेक्षा आहेत गावकऱ्यांच्या की ही कामं पहिले झाली पाहिजेत?
गावात रस्त्यांचेच कामं अडथळे आहेत, शेतकऱ्यांचे रस्ते कामं जास्त करून.
तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
पसंती आमची BJPवरच आहे.
काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
आपले बागलाणचे आमदार तर हे झालेले आपले दिलीप साहेब येणार आहे यावर्षी पण. व चांगलं कामं भरपूर केलेले त्यांनी. आमच्या गावात पण हे परत राम मंदिराचं काम चांगल्या पद्धतीने त्यांनी हे केलेले आहे. पांद्या पुंद्यांचे बी काम भरपूर मस्त असे चांगल्या पद्धतीने केलेले
वाटतं का तेच पुन्हा आमदार जर म्हणून निवडून आले तर ते विकासाचा अजेंडा, विकासाचे कामं सुरू ठेवतील?
हो, 100% सुरू ठेवतील ते विकासाचे कामं.
नांदीन ह्या गावामध्ये या ठिकाणी गिरणी आहे. गिरणीमध्ये काही ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत. आपण त्यांच्याकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल बागलाणचा?
मन अंदाज हाऊस बनी दिलीप मंगळूस बनी.
त्यासनी गावमा विकास कामं करेल शेत?
थोडा थोडा करायचे बा, इलाज नाही.
काय अपेक्षा आहे त्यासनाकडून त्याचं पुन्हा आमदार निवडी होणार?
ते काय सांगता येते आपलं पुन्हा त्याच ना कर्ज त्याच त्याच्या माहिती का हो.
तुम्ही स्वतःने गिरणीचे
हां.
तुम्ही ज्या गिरणी कामगारचे त्यासना करता काही सरकारने योजना चालू केली होती का?
काही नाही, आता नवीन काही आहे निघेल शे आती तीच शे फक्त. आता आटे मागे काही नव्हतं. 2 लाख नाही मा.
अच्छा, इथे अजून बाबा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटेल बाबा, कोण बनी या टाइमले आमदार?
तोच बनीन ना.
तो कोण बन?
दिलीप मंगळू.
काय वाटतं यावेळेस बागलाणचा आमदार कोण असावा?
नवीन चेहरा असायला पाहिजे कोणीतरी,
17 उमेदवार आहेत, त्यापैकी कुठला चेहरा?
नवीन यायला पाहिजे. भैया ही एक बाजू ते एका वर्षी ते, एका वर्षी ते, म्हणजे आलटून पालटून त्यांचंच राज्य चाललं आहे. कोणीतरी नवीन चेहरा आला म्हणजे बरं वाटेल.
विद्यमान जे आमदार होते बोरसे साहेब, त्यांनी तुमच्या गावात परिसरात काही विकासाची कामं केली?
विकासाची कामं झाली यावर्षी.
मागे पण आमदार होऊन गेलेत, खूप आमदार होऊन गेलेत, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काही कामं केलीत का विकासाची?
जो तो ज्याचं त्याचं हे वाजतच बसतो.
मग जनसंपर्क कोणाचा, कुठला आमदार आपल्या भागामध्ये येऊन जास्त भेटीगाठी घेतो?
नाही, आत्ता बोरसे साहेब यावर्षी चांगले हे का करत होते, भेटीगाठी घेणं चालत होतं. पण मागच्या टर्ममध्ये त्यांनी काही केलं नाही. त्या
वाटतं का नवीन चेहऱ्याला जर संधी दिली तो विकासाचे कामं करू शकेल?
करू शकेल ना, का करणार नाही? नवीन माणूस कामं करणार नाही का?
मग तुमची पसंती कोणाला, कमळला, तुतारीला की बॅटला?
ते अजून पाहिलंच नाही कोण आहे ते बघू.
कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
अजून 8 दिवस ते 4 दिवस काही समजणार नाही. एका वेळेस 8 दिवसात हे होणार आहे की जवळ जो निवड आली ते लगेच एका दिवसात कोण हे होतं ते सांगता येत नाही. खेडेगावात शेती.
तुमच्या गावामध्ये जे आपल्या बागलाणचे जे विद्यमान आमदार होते दिलीप बोरसे साहेब, त्यांनी काही विकास कामं केली?
मागच्या वेळेस भरपूर केले होते, पण यावेळेस जरासं दुर्लक्ष केल्यामुळे डायरेक्ट यावेळेस एवढं केलेले नाहीत. पण आता जो या 2 महिन्यापूर्वी किंवा 6 महिन्यापूर्वी ठिकठिकाणी मोठमोठे कामं त्यांचे बी चालू आहेत बा.
तुम्ही आता खूप आमदार बघितले असतील झालेले यापूर्वी बागलाणचे, पण तुम्हाला वाटतं का कुठला असा आमदार होता की त्याने विकासाचे कामं आपल्या गावात परिसरात जास्त केली?
विकासाचे कामं म्हणजे दिलीप मंगळू बोरसे या जो 15 वर्षापासून डायरेक्ट आमदार आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट त्यांनी ते काम म्हणजे सुरक्षित ठेवलेले आहे आजपर्यंत. पण हे आता जो हे आता पुढच्या येणारी जो 20 तारखेला जो हे मतदान आहे याच्यावरती येणारं म्हणजे डायरेक्ट जेव्हा ती 20 तारखेपर्यंत तर 18-17पर्यंत असं निकाल म्हणजे शेतकऱ्यांचं कामं बी चालू आहेत आणि त्यांच्यावरती पुढे मग
मग तरी तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
ते असं म्हणजे चालणारच आहे बा, का सरासरी कमल चालणारच आहे बा.
काय चित्र असेल?
आम्ही भाजप पक्षाशी एकनिष्ठ आहोत. आम्हाला दिलीप बोरसे साहेबच पाहिजेत.
परंतु त्याच्यापेक्षाही आहे विकास होतोय आपल्या भागात.
हो, त्यांच्याकडून विकास होत आहे ना. विकास होत नाही असं नाही ना, विकास होत आहे. विकास कामं झालेली आहेत, चांगले कामं केले बोरसे साहेबांनी. बोरसे साहेब सुखदुःखात कुठेतरी सगळ्या ठिकाणी हजर राहतात आणि बोरसे साहेबांना हाक मारली तर थांबून जाणारे माणूस आहे तो.
त्याच्यामुळे
वाटतं का ते पुन्हा आमदार जर झाले तर ते विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
100% 100% विकास करतील, करतील म्हणजे करतील.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण बनेल बागलाणचा?
अंदाज तर दिलीप मंगळू बोरसे म्हणतील.
विकास कामं केलीत गावात?
हो, केले आहेत ना.
काय वाटतं ते पुन्हा निवडून आल्यावर विकास कामं करतील?
वा, करतील.
त्यांचा संपर्क असतो का गावाशी?
येतोय, असतो ना त्यांचा.
आता कोण बनेल आमदार?
आमदार दिलीप मंगळू बोरसेच बनणार,
काय कारण?
कारण त्यांनी कामे भरपूर केलेले आहे ना.
काय काम केलंय?
आमच्या इथं काँक्रिटीकरण, पुलाचे कामे, कारण आपले नदी नाल्यांचे ते बंधारे वगैरे सर्व बांधले आहे त्यांनी.
तुम्ही अशा कामांवर समाधानी आहात?
हो, भरपूर आहेत ते. अजून परत काम करणार. आमचे स्मशानभूमीचे कामं त्यांनी केलेले.
तुमचं गाव कोणतं पण?
पिंपळकोठे आहे, आम्ही पिंपळकोट्याचे आहेत.
पिंपळकोट्याचे आहेत. तुमच्या गावामध्ये ह्यापूर्वी पण काही आमदार वगैरे होऊन गेले, ते काही संपर्क वगैरे करतात?
नाही, त्यांचा काही संपर्क झाला नाही आमच्याशी.
सर्वात जास्त संपर्क करणारा आमदार कोण मग?
दिलीप मंगळू बोरसेच आहेत सर्व संपर्क करणार.
कोण बनेल यावेळेस आमदार?
दिलीप मंगळू.
कामं केलेत गावात?
मग दिलीप मंगू.
आमदार कामं केलेत गावात?
हा.
कोण बनेल यावेळेस आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
कामं केलेत गावात?
हो, मंदिराचं, रस्त्यांचं.
समाधानी आहात त्या कामांवर?
हो हो.
कोण बनेल बागलाणचा आमदार?
दिलीप मंगळू.
विकास कामं केली?
हा.
बाबा, तुम्ही एवढे वरिष्ठ आहात, खूप आमदार निवडून आलेले असतील, पण जास्त संपर्क करणारा आमदार कोण आहे गावाशी?
दिलीप मंगळू.
येतात, संपर्क करतात? आणि जे त्यांनी विकास कामं केलीत गावात?
मग
सर्वात जास्त तुम्ही एवढे आमदार बघितले, त्याच्यात विकास कामं करणारा आमदार कोणता?
दिलीप मंगळू.
मावशींना विचारू आपण. मावशी, काय वाटतं कोण बनेल यावेळेस आमदार? तुतारी का कमळ?
कमळच पाहिजे भाऊ.
लाडकी बहीण योजना वगैरे चालू आहे?
हां.
महिलांमध्ये आनंद आहे? वाटतं का हे सरकार निवडून आल्यावर योजना चालू राहील?
ते काही सांगता येत नाही भाऊ आपले.
मावशी, तुमनं मत कोणले?
लाडकी बहीण कमळले बा.
तुमले त्या ज्या काही योजना दी राहणार, STनं अर्ध तिकीट सवलत शे, लाडकी बहीण आहे शे, आपलं रेशन फ्री भेटस, या योजना तुमले ज्या चालू करेल शे त्यांना लाभ घेतस का तुम्ही?
हो.
ह्या ज्या योजना चालू करेल शेत ह्या चांगल्या शेत का ह्या अशाच चालू राहायला पाहिजेत का?
अशाच चालू राहायला पाहिजे.
वाटच का या लोक निवडून तर या चालू ठेवतील?
ते काय सांगता नाही.
मावशी, तुम्ही पसंती कोणले, कमळले का तुतारीले?
कमळ.
लाडकी बहीण योजना चालू शे, तिकीटलं आपलं STनं तिकीट अर्ध आपले सवलत शे, रेशन बी आपली फ्री भेटस, या योजनासना लाभ भेटस का तुमले?
हो, भेटतो ना.
भेटतो. मग तुम्हाला काय वाटतं की हे जर आमदार निवडून आले किंवा हे सरकार परत सत्तेत आलं तर हे योजना चालू ठेवतील?
हो, ठेवतील ना.
काय अपेक्षा आहे महिला म्हणून की अजून सरकारने महिलांसाठी काय केलं पाहिजे?
या योजना असंच चालू ठेवल्या पाहिजे.
मग तुमची पसंती कोणाला, कमळाला का तुतारीला?
कमळाला.
आपण युवकांचंही या ठिकाणी कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसायला पाहिजे?
येणारा विधानसभा बागलाणमध्ये एकंदरीत बघता जनता कौल देताना खूप विचारपूर्वक कौल देत आहे. मी काँग्रेसला देईल, BJPला देईल, अपक्षाला देईल हे कोणी सांगू शकत नाही, कारण विकास पाहिजे तसा झालेला नाही आहे. आज माझ्या गावात पाहायला गेलं तर तुम्ही शेड बघितलंच असेल मंदिराचं, 25 लाख देऊन 2 वर्ष झाले अजून काम पूर्ण होत नाही. शाळेला 4 लाख दिले, त्याच्यात काय असेल ते त्यांनाच माहिती, तेही काम पूर्ण होत नाही. निकृष्ट दर्जा असल्यामुळे गावकऱ्यांनी ते बंद ठेवलं. इथं आमची नाशिक जिल्ह्याची बॉर्डर आहे, 800 मीटर रस्ता आमचा 7 ते 8 वर्षापासून पेंडिंग आहे, तोही अजून आमदार साहेबांना दिसत नाही, त्यांचा चक्कर भरपूर होतो इथं. असे भरपूर प्रश्न आहे. आमच्या इथं किटीवेर झालेलं नाही आहे, पाण्याचा खूप पाण्याचा सांडवा नदीकडे वाहिला जातो. आमच्या शेतकऱ्यांनी इथं डावा कालव्याचा प्रश्न आहे, तोही पूर्ण होत नाही अजून. त्याच्यामुळे जनता
यापूर्वी जे पण मागे आमदार होऊन गेलेत आणि ह्या ज्या समस्या होत्या त्यांच्याकडून सोडवल्या गेल्या होत्या का त्यांच्या कारकिर्दीत?
प्रयत्न सगळेच करतात, प्रयत्न कोणी करत नाही हे असं आम्ही म्हणू शकत नाही, पण प्रयत्नांना यश कितपत येतं आज 20-25 वर्षापासून हेच प्रश्न आहे आमच्याकडे.
मग हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे 17 उमेदवार रिंगणात आहेत, तर याच्यापैकी कुठला उमेदवार हा प्रश्न सोडू शकतो असं तुम्हाला वाटतं? तुमची पसंती त्या उमेदवाराला आहे.
भारतीय जनता पक्षाकडनं अपेक्षा खूप होत्या, पण एकंदरीत त्या अपेक्षा पूर्ण झालेल्या वाटत नाही आहे. पीक विम्याचा प्रश्न आमचा शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न होता, तो प्रश्न माननीय आमदारांना विधानसभेत मांडला ना कुठे त्यांनी पत्र दिलेले. मागच्यांनी काय केलं ते आता बघण्यापेक्षा आता नवीन कोणीतरी चेहरा पाहिजे होता बागलाणला, पण मात्र तो भेटलेला नाही आहे. तरी आता एकंदरीत बघू आता कोणाला मतदान करायचं.
पण मग तुमची पसंती कोणाला?
पसंती नाही सांगता येणार, दगडापेक्षा वीट मऊ एवढं सांगू शकतो, पण कोणाला देणार हे नाही सांगू शकत.
काय वाटतं ताई, कोण बनेल ह्यावेळेस आमदार बागलाणचा?
ते असं आम्ही काही एकदम सांगू शकत नाही. आता जे कामं करतील त्यांच्या म्हणजे आपले कामं जे ज्यांनी केले तेच आपल्याला चांगले वाटतील.
कोणी काही कामं केलेत का आपल्या भागात, गावात?
अजून आमच्या इथं काही कोणी असे कामं केलेले नाहीत, त्या दादांनी सांगितले त्याप्रमाणे. तसं आता आम्हाला अजून काही वाटत नाही, पण इथून पुढे जे आपल्याला कामं करून देणार आहेत ते बघू आपण.
पण मग येणाऱ्या नवीन आमदारांकडून काय अपेक्षा, कुठली कामं झाली पाहिजे?
आमचे रस्त्याचे कामं झाले पाहिजे, सांडवा गेलेला आहे आमचा पाण्याचा, तो दुरुस्ती झाली पाहिजे.
लाडकी बहीण योजना चालू आहे, मोफत रेशन मिळतं आहे, त्यानंतर STमध्ये पण अर्धा तिकीट सवलत मिळते आहे, याच्यावर समाधानी आहेत महिला?
हो, तसं म्हणजे महिला तर आहेत समाधानी. हे तर सगळं म्हणजे महिलांना भेटतंच आता.
याच्यामधला तुम्ही पण लाभ घेतात, मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
हो, घेते ना. ते असं आता मी सांगू शकत नाही तुम्हाला तसं.
नांदीन गाव, ह्या गावातील कौल जाणून घेत असताना आपण आलेलो आहोत नांदीन गावाच्या शिवारातील शेवटच्या टोकाला. या डोंगरच्या पलीकडे सुरू होतो धुळे जिल्हा, साक्री तालुका. या नांदीन गावातील जनतेचा कौल, असेच कौल आपण बघण्यासाठी बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैया साहेब माळी, सटाणा.